कंधाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संगीता बिरारी यांची बिनविरोध निवड. कंधाणे, तालुका बागलाण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संगीता श्रीराम बिरारी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. प्रशासनाच्या वतीनं मंगळवार 4 रोजी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभेचं आयोजन करण्यात आले होते. यात उपसरपंच पदासाठी संगीता श्रीराम बिरारी यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं निवडणूक अध्यासी अधिकारी ग्रामसेवक विकेश भोये यांनी बिरारी यांची बिनविरोध निवड झाल्याचं घोषित केले. कंधाणे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री हेमंत विठ्ठल बिरारी यांनी मागील काही दिवसांपूर्वी ठरलेल्या आवर्तन पद्धतीनं आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्या अनुषंगानं प्रशासनाच्या वतीनं उपसरपंच पदासाठी निवड प्रक्रिया राबवण्यात आली होती. यावेळी निर्धारित वेळेत उपसरपंच पदासाठी संगीता बिरारी यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड घोषित होताच समर्थकांकडून गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी सरपंच श्रीमती सुगंधा पवार, सदस्य हेमंत बिरारी, शशिकांत बिरारी, राजेंद्र सोनवणे, सदस्य वंदना बिरारी, अनिता भोये, बेबीबाई भोये, कर्मचारी मंगेश बिरारी, योगेश बिरारी, संभाजी दानी, धीरज बिरारी, रवी बिरारी, भाऊसाहेब बिरारी, दीपक बिरारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान पवार, सटाणा.